Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त सौभाग्य लॉन्स येथे 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी शशिकांत जाधव, दीक्षा लोंढे, सीमा निगळ, नाना वाघ उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आरपीआय नेते प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षा लोंढे, सीमा निगळ, अमोल पाटील, प्रवीण नागरे, सीए मनोज तांबे, जान्हवी तांबे, वृषाली सोनोने, गौरव जाधव, संदीप वाघचौरे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना श्री जाधव म्हणाले की विद्यार्थ्यांनी 10वी 12वीमध्ये मिळवलेले यश कौतुकास पात्र आहे. पुढील शिक्षण घेऊन फक्त नोकरीकडे न वळता व्यवसायाकडेही वाटचाल करावी. स्टार्ट अप इंडिया उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी उद्योजक बनावेत, असे प्रतिपादन माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष नाना वाहक, अध्यक्ष विक्रम कडवे, संदीप डाके, नंदू वरसाळे, सोपान महाले, प्रवीण बिडवे, सुनील सोनोने, वैभव सैदाने, श्याम सैदाने, आदित्य हिरे, निखिल सैदाने, मयूर जाधव, निलेश संत, राहुल निकम, सोमनाथ सैदाने आदींनी प्रयत्न केले.
आज सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ आयोजित 10वी 12वी डिप्लोमा डिग्री विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नगरसेवक शशिकांतभाऊ जाधव, त्याचप्रमाणे युवा ऊर्जा फाउंडेशनचे अमोलभाऊ पाटील, ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका सीमाताई निगळ, वृषालीताई सोनवणे, प्रवीणभाऊ नागरे, गौरव जाधव, अनेक मान्यवर या ठिकाणी, त्याचप्रमाणे नाभिक महामंडळाचे प्रदेश उपाध्यक्ष संजयभाऊ गायकवाड आणि सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे या ठिकाणी अध्यक्ष विक्रम कडवे, त्याचप्रमाणे आमचे उपाध्यक्ष सोपान महाले, त्याचप्रमाणे नंदू वरसाळे, सुनील सोनवणे, त्याचप्रमाणे प्रवीण बिडवे आणि सर्व ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी यशस्वी करण्यासाठी कुठलाही हेवा दावा न करता हिरिरीने भाग घेऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि बक्षीस मिळालं, त्यांना मिळालं, आम्हाला खूप समाधान वाटलं आणि असाच कार्यक्रम यापुढे आम्ही करत राहू असं आमच्या सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या माता भगिनी तसेच विद्यार्थी विद्यार्थी हा कसा घडेल असं प्रमुख पाहुण्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि यापुढेही आम्ही आता बुधवारी 20 तारखेला संत सेना महाराजांची त्या ठिकाणी पालखी सोहळा साईबाबा मंदिर ते सौभाग्य लॉन या ठिकाणी होणार असून, त्याचप्रमाणे किरकाडे महाराज यांचं अमृत वचनाने त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांना राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना आमच्या समाजाचे त्या ठिकाणी मुद्रांक जिल्हाधिकारी राजेंद्र माधवराव गायकवाड यांच्या हस्ते सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही गुणगौरव करणार आहोत. त्यानंतर महाप्रसादाचं त्या ठिकाणी महाप्रसाद जे सर्व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे तसेच आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांना महाप्रसाद देखील घेणार आहोत. आणि असाच कार्यक्रम सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत आम्ही चांगल्या पद्धतीने कार्यक्रम यापुढे करू असे या ठिकाणी ग्वाही देतो.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.